जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज डुमका टोल प्लाझावर रास्ता रोको करण्यात आला. गेल्या तीन वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे, हा रस्ता अपूर्ण आहे, हा रस्ता जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल आकारू नये, अशा प्रकारचं चार ते पाच आंदोलन करून झाले. एक ते दीड महिन्यापुढे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने खळखटाट करून टोल फोडण्यात आला होता. तरी या ढिम्म प्रशासनाला अजून जाग आली नाही. कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या प्रशासनाला जा-, जागे करण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. या पुढचं आंदोलन टोल मुक्त असेल. जोपर्यंत रस्ता होणार नाही, टोलवर सुखसुविधा मिळणार नाही, तोपर्यंत टोल वसूल करू देणार नाही. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शब्द आहे. जिथे अन्याय असेल तिथे मनसेच्या वतीने लात बसल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. आताचं आंदोलन स्थगित करण्याचं कारण एन एच आयचे अधिकारी तुमच्या समोर ग्वाही देत आहेत, त्यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही आजचं आंदोलन स्थगित करत आहे. बोला.
किती दिवसात
महाराष्ट्र नवनिर्माण.
किती दिवसात तुम्ही रोड करणार आहात?
आता हे राहिलेले जे काम आहे, आम्ही याच्यासाठी कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट केलेला आहे आणि एका महिन्याच्या आत, जास्तीत जास्त मी दीड महिना म्हणत आहे, पण एका महिन्याच्या आत आम्ही हे काम पूर्ण करून देऊ. आणि जेवढी लँड अवेलेबल आहे तेवढ्या लँडमध्ये आम्ही त्याला काम करून देऊ.
आणि मी स-, जे सा-, शब्द दिलेला आहे, याच्यानंतर जर पंधरा दिवस, दो-, महिना, दोन महिने, आम्ही दोन महिन्याचा टाइम यांना देतो. दोन महिन्यात रस्ता दुरुस्त झाला नाही, टोलवर सुविधा भेटल्या नाही, तर मी टोल मुक्त करेल. यामध्ये तुमच्या प्रशासनाला कोणी आडवं येणार नाही आणि जिथे कोणी आडवं येईल त्याच्या कंबरड्यात लात घातल्या जाईल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची हाक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.